नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये हा विनोद जो आहे तो तेजसच्या रूममध्ये असतो आणि तेजसच्या रूममध्ये असल्यामुळे तो आपला मोबाईल जो आहे तो जो काही त्या गादीच्या तिथे कोपऱ्यामध्ये लपून ठेवलेला असतो तो मोबाईल हातात घेतो आणि विनोद आपल्या मनाशी बोलतो की आता तेजस आणि मानसी तुमच्या दोघांचं जे काही सत्य आहे ती आज मी समोर आणणार आहे. तेवढ्यामध्ये आता तेजस तिथे येतो आणि ह्या विनोदला बोलतो की काय रे, सापडला का तुझं चार्जर? आता तर विनोदला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर तेजस थोडासा हसतो आणि त्या विनोदला बोलतो की तुझ्या हातात काय आहे, तू इथून काय घेतलं? त्यावेळेस विनोद बोलतो की मी काही घेतलं नाही. तर तेजस बोलतो की मग दाखव बरं तुझ्या हातात काय आहे. त्यावर आता विनोद काही ते दाखवायला तयार नसतो. त्यावेळेस आता तेजस या विनोदच्या अंगावर धावून जातो आणि बोलतो की दाखव पटकन, तुझ्या हातात काय आहे आणि खिशात काय ठेवलंय ते दाखव. तर विनोद काही दाखवायला तयार नसतो. तेवढ्यामध्ये आता तेजसने ह्या विनोदच्या पोटाला खूप मोठमोठाले चिमटे घेतलेले असतात. तेवढ्यामध्ये आता विनोद हा खूप मोठमोठ्याने ओरडू लागतो. विनोद बोलतो की हा फक्त माझा फोन आहे. त्यावेळेस तेजस बोलतो की मग तू लपून का ठेवत होता? त्यावेळेस इकडे विनोद बोलतो की माझ्या फोनमध्ये काय आहे हे तुला काय माहीत? त्यावेळेस तेजस बोलतो की तुला लपवाछपवी करायची सवय आहे. तेवढ्यामध्ये विनोद बोलतो की जातो मी आता, सोड मला. आता इकडे हा विनोद लगेच चार्जर घेऊन रूमच्या बाहेर पडतो. तर तेजस बोलतो की चार्जर आणून दे. दुसरीकडे ही गायत्री जी आहे ती फोनवर बोलत असते. तेवढ्यामध्ये गायत्रीने आता त्या व्यक्तीला फोन करून सांगितलेलं असतं की तुमच्या नावावर करून देईल मी. एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की तेजसने जर सही करायला नकार दिला, त्यामुळे जर हा आपला व्यवहार विस्कटला तर यामध्ये माझा काहीच दोष नाही. तर हा व्यक्ती ह्या गायत्रीला सांगतो की डील नक्की होणार फायनल आणि ते पण आजच होणार, मी त्याबद्दल तुम्हाला ॲडव्हान्स पण देणार, असं हा व्यक्ती जो आहे ह्या गायत्रीला बोलत असतो. तर गायत्री बोलते की एवढं कॉन्फिडंटली तुम्ही बोलतात का? त्यावेळेस इकडे गायत्री आता खूप खुश होते. त्यावेळेस इकडे हा व्यक्ती बोलतो की आम्ही अगोदर हात जोडून काम करतो आणि नाही जर ऐकलं तर पाय तोडून काम करतो, असं जेव्हा हा व्यक्ती ह्या गायत्रीला सांगतो त्यावर आता गायत्री खूपच खुश होते. त्यावेळेस इकडे आता ही गायत्री बोलते की तुम्ही जेव्हा इथे येणार ना तेव्हा सर्व प्रभू इथे असतील, तुम्ही फक्त तयारी करून इथे या. तर हा व्यक्ती हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये विनोद तिथे धावत पळत येतो. आता ही गायत्री बोलते की मी सर्व पेपर रेडी ठेवते, तुम्ही लवकर या. तर विनोद आता खूप खुश होऊन या गायत्रीला सांगतो की दीदी तुम्हाला मी काय बोललो होतो की मानसी आणि तेजस यांच्या दोघांमध्ये जे काही नातं आहे ते फक्त मैत्रीचं आहे, नवरा बायकोचं नातं दुसरं नाही आहे त्यांच्यात कुठलाही. आणि हे बघा माझ्याकडे पुरावा आहे दीदी, बघा हा पुरावा, असं म्हणत ज्या मोबाईलमध्ये जे काही रेकॉर्डिंग केलेलं असतं ते रेकॉर्डिंग प्ले करण्यासाठी हा विनोद दीदीला सांगतो. आणि इकडे ही गायत्री सर्व काही ऐकत असते.
आता ही आपली मानसी जी आहे ती त्या रेकॉर्डिंगमध्ये सर्व काही बोलत असते आणि दीदी तशी तशी खुश खुश होत असते. आता ह्या रेकॉर्डिंगमध्ये तर वेगळंच येत असतं मित्रांनो, कारण आता इकडे खूप नवरा बायकोच्या नात्यामध्ये जे काही असतं ते हे दोघे बोललेले असतात. कारण हे आपल्या ह्या विनोदचं जे काही सत्य आहे ते आपल्या तेजसला माहीत झालेलं असतं आणि त्याने मोबाईल तिथे ठेवलेला आहे हे सुद्धा आपल्या तेजसला माहीत असतं. त्यामुळे तेजसने हा एक प्लॅन केलेला असतो आणि विनोदचा हा प्लॅन जो आहे तो फ्लॉप झालेला असतो. त्यानंतर आता इकडे तेजस जो आहे तो उशी आपल्या हातात घेतो आणि लगेच बोलतो की मला तुम्ही ही उशी फेकून मारलीत का? अहो उशी नका फेकून मारू मला, असं हा तेजस आता ह्या आपल्या मानसीला बोलत असतो. रात्रीची वेळ असते, दोघे एकमेकांची खूप गंमत करत असतात. तेजस खाली झोपलेला असतो, मानसीवरती बेडवरती झोपलेली असते आणि तेवढ्यामध्ये आता ह्या मानसीला जो काही उशी फेकल्यामुळे आपल्या डोक्याच्या खाली मोबाईल दिसलेला असतो, तो मोबाईल आता ह्या मानसीने तेजसला दाखवलेला असतो आणि ती बोलते की बघा राष्ट्रहित हे काय आहे. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की अहो तो विनोदचा फोन आहे वाटतं, तुम्ही थोड्याशा शांत राहा. तेवढ्यामध्ये इकडे मानसी बोलते की अहो हा फोन कुणाचा आहे तेच मला काही कळेना, विनोदचा फोन इथे कसा येणार, असं मानसी तेजसला बोलते. तेजस तो फोन हातामध्ये घेऊन बघतो आणि बोलतो की यामध्ये तर रेकॉर्डिंग सुरू आहे. आता इकडे ही मानसी जी आहे ती बोलते की अहो हे असं रेकॉर्डिंग कोणी चालू करून ठेवलं, मला तर खूप भीती वाटते, हे काहीतरी गायत्री वहिनीचंच काम असणार. त्यावेळेस तेजस लगेच बोलतो की हे बघा, आपल्यामध्ये नवरा बायकोचं जे नातं नाही आहे हे सिद्ध करण्यासाठी या विनोदचा आणि वहिनींचा हा प्लॅन आहे. तेवढ्यामध्ये आता मानसी बोलते की आता थांबा, तुम्ही त्यांना जाब विचारायला जाऊ नका, त्याचा काहीच उपयोग होणार नाही आहे. उलट आपलं जे काही नवरा बायकोचं नातं आहे ना हे खरं आहे हे आपल्याला पटवून द्यावं लागणार आहे, त्यासाठी आपल्याला बोलावं लागणार आहे, असं पण इकडे ही मानसी जी आहे ती तेजसला बोलत असते आणि तेजसला बोलते की आता रेकॉर्डिंग डिलीट करा आणि पुन्हा नव्याने नवरा बायकोचं नातं असल्यासारखं बोलू आपण, राहू द्या ते रेकॉर्डिंग सुरू, असं पण इकडे ही मानसी जेव्हा तेजसला बोलते तेव्हा मात्र तेजस आणि मानसी अगदी प्रेमाने एकमेकांशी बोलू लागतात, कारण ते रेकॉर्डिंग आता ऑन करून दिलेलं असतं आणि पहिलं डिलीट मारलेलं असतं. त्यावेळेस इकडे मानसी खूप प्रेमाने आपल्या ह्या तेजसला बोलते की राष्ट्रहित झोपा आता, उद्या आपल्याला सकाळी उठायचं आहे, तुम्ही असं किती वेळ माझ्याकडे बघत बसणार, असं मानसी खूप प्रेमाने ह्या आपल्या तेजसला म्हणत असते. त्यावर तेजस खूप खुश होऊन मानसीकडे बघत राहतो. त्यानंतर आता तेजस जो आहे तो मानसीला बोलतो की मी रात्रभर झोपणारच नाही लकी चार्म, मी तुमच्याकडे असंच बघणार. तर आता इकडे ही मानसी बोलते की ओके काही प्रॉब्लेम नाही, बघत बसा तुम्ही माझ्याकडे, मी झोपणार. त्यावर आता इकडे तेजस हळूच पुन्हा बोलतो की अहो लकी चार्म एक किस द्या ना. त्यावेळेस इकडे आता हे सर्व काही इकडे गायत्री ऐकत असते. आता विनोद आपल्या डोक्याचा घाम पुसतो. त्यावेळेस इकडे मानसी लगेच बोलते की राष्ट्रहित काय पाहिजे तुम्हाला. त्यावेळेस इकडे तेजस खूप खुश होऊन बोलतो की एकदा बोललो ना, ऐकू नाही आलं का? तेवढ्यामध्ये आता तेजस हे सर्व आता हे प्लॅनिंग करून बोलत असतो आणि ही माणसेसुद्धा अगदी प्लॅनिंग करून सर्व काही अगदी एकमेकांशी बोलत असतात आणि अगदी छान प्रकारे अगदी नवरा बायकोच आहे असं त्या रेकॉर्डिंगमध्ये त्यांनी सर्व सेव्ह करून ठेवलेलं असतं. आणि हे सर्व आता ही गायत्री जी आहे ती ऐकत असते. तिला हे सर्व ऐकताच खूप मोठा धक्का बसलेला असतो. विनोद तर आता काय करू आणि काय नाही असं ह्या विनोदला वाटत असतं. रेकॉर्डिंगमध्ये आता तेजस हा या माणसेला बोललेला असतो की लकी चार्म, तुमचा हात जो आहे ना तो कधीच सोडणार नाही आणि तुमची साथ, तुम्ही मला सोडून कधीच जायचं नाही बरं का. परंतु सिरियसली बरं का लकी चार्म, तुम्ही एवढं सर्व झालं तरी मला समजावून घेतलं, त्यासाठी खरोखर अगदी मनापासून धन्यवाद बरं का. असं जेव्हा तेजस आता ह्या मानसीला बोलत असतो तेव्हा आता सर्व रेकॉर्डिंग अगदी छान प्रकारे होत असतं. ते मानसीच्या तोंडातून सुद्धा एक शब्द चुकून गेलेला असतो. तर आता इकडे मानसीच्या तोंडातून जेव्हा तो शब्द चुकून जातो तेव्हा मात्र इकडे आता हा तेजस खूप या मानसीकडे रागाने बघत असतो. तरी ही जी काही आपली मानसी आहे ती आता तेजससमोर हात जोडते आणि बोलते की अहो चुकलं चुकलं माझं, सॉरी सॉरी असं हळूच आता ही मानसी सांगत असते. त्यानंतर आता तेजस बोलतो की आपलं हे मैत्रीचं जे काही नातं आहे ते खूप घट्ट झालेलं आहे आणि हेच नातं आता आपल्यात उतरणार आहे. खरोखर आपली बायको जी आहे ना ती खरोखर आपलीच असते. आता मित्रांनो, ज्यावेळेस इकडे हा तेजस या मानसीचं जे काही बोलणं असतं ते गायत्री जेव्हा ऐकत असते तेव्हा तेजस खिडकीजवळ उभा राहतो आणि सर्व या विनोदचं आणि गायत्रीच्या खानाखुणा ज्या काही सुरू असतात ते सर्व बघत असतो. त्यावेळेस इकडे तेजस आणि मानसी खूप काही प्रेमाने बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे मानसी जी आहे ती तेजसला बोलते की अहो तुमच्या टी शर्टचं बटन तुटलं बघा बरं, असं त्या रेकॉर्डिंगमध्ये सुरू असतं. तेवढ्यामध्ये इकडे तेजस बोलतो की हो का, तुटलं बटन वाटतं. तेवढ्यामध्ये इकडे मानसी बोलते की जो सुई धागा ठेवलेला आहे ना तेवढा घ्या इकडे, मी देते बटन लावून, असं त्या रेकॉर्डिंगमध्ये बोलणं असतं. आणि हे सर्व ऐकून गायत्रीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. मित्रांनो, यांचं रेकॉर्डिंग सुरूच असतं. आता ही मानसी बोलते की राष्ट्रहित तुम्ही झोपले की काय, आणि हे रेकॉर्डिंग सर्व गायत्री ऐकत असते. त्यावेळेस तेजस आणि मानसी इतके काही रोमॅन्टिक इथे ह्या रेकॉर्डिंगमध्ये एकमेकांच्या जवळ आलेले असतात. त्यावेळेस इकडे मानसी खूप खुश होऊन तेजसकडे बघत राहते आणि तेजस मानसीकडे बघत राहतो. गायत्री ते सर्व रेकॉर्डिंग ऐकते आणि तो मोबाईल लगेच फोडू लागते. तर आता विनोद बोलतो की दीदी प्लीज माझा मोबाईल फोडू नको. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री तो फोन जोरात फेकून देते. इकडे आता विनोद तो फोन घाईघाई उचलतो. गायत्री आता ह्या विनोदला बोलते की हा तुझा पुरावा आहे का, काय चालला घेऊन इकडे माझ्याकडे मला ऐकवतोस, असं ही भडकलेली गायत्री विनोदला बोलत असते आणि बाहेरून आता तेजस सर्व काही ऐकत असतो. त्यानंतर गायत्री बोलते की त्या तेजसमुळे त्या मानसीच्या वडिलांचा जीव गेलेला आहे, एवढी तिला आठवण झाली तरीसुद्धा त्याच्याशी एवढी प्रेमाने वागते.
आता मी सर्व प्रभूंनाच या घरातून बाहेर काढणार असं पण इकडे ही गायत्री जी आहे ती विनोदला बोलते आणि पटकन इकडे रूमच्या बाहेर येऊ लागते. तर तेजस बाहेर उभा असतो. तर आता इकडे तेजस बोलतो की तेच तेच डायलॉग असतात त्यांचे, सारखे बोर होते माणसाला. इकडे आता ही गायत्री जी आहे ती कपाट उघडते आणि कपाटामधून जी काही फाईल आहे, गीताकडून जे काही सत्य लिहून घेतलेलं असतं ती फाईल हातामध्ये घेऊन वाचू लागते. विनोद पाठीमागून बघत असतो. या प्रभूंच्या बाहेर जे कीर्तन असल्यामुळे आता गुरुजी छान तयार होऊन येतात. इकडे मानसी आता त्यांच्या पायावर पाणी घालते आणि त्यांचं औक्षण करून त्यांना इकडे घरामध्ये घेते. आता इतकं काही सुंदर ह्या प्रभूंच्या घरामध्ये ते कीर्तन सुरू असतं. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी असं मस्त कीर्तन आता सुरू असतं. बाकीचे घरातील सर्वजण टाळ्या वाजवत असतात. गायत्रीसुद्धा तयार होऊन तिथे असते, मानसी पण असते आणि अगदी सर्वजण टाळ वाजवत असतात. आता हे कीर्तन संपलेलं असतं. वारकरी जे असतात ते हात जोडून विठ्ठलाचे दर्शन घेतात, मानसी पण घेते. त्यावेळेस तिकडे हे गुरुजी बोलतात की ही विठ्ठलाची जी काही मूर्ती आहे ती अगदी सुरेख आहे. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की आमच्या सुनबाईंनी ही मूर्ती घरात यायच्या वेळेस आणलेली आहे. तर ते महाराज बोलतात की खरोखर खूप सुंदर मूर्ती आहे. माऊली विठ्ठल एकटाच आहे, रुक्मिणी माता कुठे आमची, असं जेव्हा आता हे महाराज बोलतात तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की अहो विठ्ठलाच्या बाजूने रुक्मिणी असणार नाही असं कधी होणार का, कधीच होणार नाही असं असं तेजस आता सर्वांसमोर बोलत असतो आणि आपली रुक्मिणीची जी काही सुंदर मूर्ती आहे ती तिथे घरामध्ये घेऊन येतो. आता मानसी या आपल्या तेजसकडे खूप खुश होऊन बघत असते. तेजसच्या हातात ती अगदी रुक्मिणीची सुंदर मूर्ती असते आणि तो मानसीजवळ घेऊन आलेला असतो. मानसी त्या मूर्तीकडे बघते. आता इकडे पुन्हा ते कीर्तन सुरू झालेलं असतं. विठ्ठलाच्या त्या मूर्ती शेजारी तेजस ती रुक्मिणीची मूर्ती हळूच ठेवतो. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. दिनेश बघत असतो. मानसी तेजस एकमेकांकडे बघतात आणि ही गायत्रीसुद्धा जवळच उभी असते. इकडे ही जी काय आपली मानसी आहे ती त्या रुक्मिणीच्या मूर्तीला सुद्धा तुळशी मातेची सुंदर अशी माळ घालते आणि अगदी आता पूजासुद्धा अगदी मनोभावे करत असते. इकडे हे महाराज बोलतात की आता खरोखर खूप परिपूर्ण आणि प्रसन्न वाटतं. प्रभूंच्या घरामध्ये हे जे काही कीर्तन होतं आहे हे खरोखर खूप चांगली गोष्ट आहे. त्यावेळेस इकडे आता सुनंदा ही त्या महाराजांशी बोलत असते आणि गायत्री सर्व ऐकत असते. सुनंदा बोलते की ह्या मुलीच्या माहेरी तिचे वडील खूप आषाढी ही एकादश अगदी छान प्रकारे साजरी करायचे, त्यामुळे ह्या वर्षी आम्ही ही साजरी करायचं ठरवलं. तर गुरुजी बोलतात की असं चैतन्य ह्या घरात राहू. तेवढ्यामध्ये इकडे आता ह्या दरवाजामध्ये तो गायत्रीने बोलावलेला जो व्यक्ती असतो तो येतो आणि बोलतो की प्रभू आहे का? आता सर्वजण या व्यक्तीकडे बघतात. गायत्री तर खूप खुश होते. गायत्रीला बोलते की अहो या ना आतमध्ये या. गायत्री आता सर्वांना सांगते की बघा मी तुम्हाला काय बोलले होते, आपल्या घरी जे काही खास पाहुणे येणार आहे ना हेच होते बरं का हे खास पाहुणे, या आतमध्ये. आणि गायत्री त्यांना नमस्कार करते. त्यानंतर आता तेजस आणि मानसी त्यांच्याकडे बघतात. हे महाराज वारकरी मंडळी जी असते ते सर्वजण या आलेल्या व्यक्तीकडे बघत असतात. ते समोरच्या खुर्चीवरती येऊन बसतात.
गायत्री बोलते की आज ही आषाढी जी आहे ना, त्या मुहूर्तावर आपलं हे घर बघण्यासाठी आलेले आहेत, असंही गायत्री आता सर्वांना सांगते. त्यानंतर आता इकडे तेजस हा या गायत्रीला बोलतो की परंतु हे घर मी असं तसं विकून देणार नाही आहे. तेव्हा आता ह्या माणसांनी जे काही पिस्तूल आहे ते आपल्या तेजसच्या डोक्याला लावलेले असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.